पुरू विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील टोकन दर्शनाचा काळा बाजार उघड झालाय एकाच टोकनवर फोटो बदललेल्या भाविकांवर आता कायदेशीर कारवाई करण्याचा हलचालि मंदिर प्रशासनाने सुरू केले आहेत पंढरपुरात विठ्ठलाचे टोकन दर्शन सुरू आहे आज टोकन दर्शन सुरू असताना काही भाविकांचा टोकनवर दुसरे फोटो लावून मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न झाला मात्र टोकन दर्शनाच्या ऑनलाइन प्रणालीमुळे बोगस टोकन घेऊन आलेले भाविक सापडले आहेत एकच टोकन दर्शन बुकिंग करून त्यावर सात लोकांनी फोटो बदलत बोगस टोकन तयार केल्याचे आढळून आले आहे दर्शन व्यवस्थेत टोकन वर गोलमाल करत झटपट दर्शन घेण्याचा प्रयत्न हिंगोली जिल्ह्यातील भाविकांनी केला मात्र भाविकांचा ऑनलाईन मधील गोलमाल उघडकीस आला आहे याच भाविकांवर आता कायदेशीर कारवाई करण्याच्या हालचाली मंदिर प्रशासनाने सुरू केल्या आहेत श्री विठ्ठल रुक्मिणी भाविकांना सुलभ आणि जलद दर्शनासाठी टोकन सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे आजपर्यंत आपण पाहतो आहे की या टोकन सुविधेचा लाभ घेऊन अनेक भाविकांनी दर्शन घेतलं आणि समाधान व्यक्त केलेलं आहे टोकन बुक केल्यानंतर एक तासाच्या आतमध्ये त्या भाविकांना दर्शन मिळालेलं आहे आज रोजी सकाळी जो नऊ वाजताचा स्लॉट होता त्यावेळेस वसमत जिल्हा हिंगोली येथील सात भाविक ते टोकन पास घेऊन आले होते व्हेरिफिकेशन सेंटरला त्याचं व्हेरिफिकेशन केलं असता ते पास बोगस असल्याचं आढळून आलेला आहे त्यामुळं त्या सातही व्यक्तींचं त्या ठिकाणी स्टेटमेंट घेऊन आता पोलीस स्टेशनला त्याच्यावरती कारवाईसाठी पाठवलेलं आहे सर्व भाविक भक्तांना आवाहन करण्यात येत आहे की मंदिरे समितीच्या अधिकृत वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही त्याचप्रमाणे हे जे टोकन दर्शनाचे जे, जे पास आहेत ते पूर्णपणे निशुल्क आहे त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची फी देण्याची आवश्यकता नाही त्यामुळे पुन्हा एकदा भाविकांना आवाहन करतोय की भाविकांनी अधिकृत मंदिराच्या वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं जेणेकरून आपली कुठलीही फसवणूक होणार नाही